तुम्हाला मिळाली आहे ती लिंक सगळ्या शेतकऱ्यांना पाठवण्याचा देखील प्रयत्न करा. आपल्या T H F S weather या यूट्यूब चॅनल तसेच तोडकर हवामान अंदाज लाईव्ह रेग्युलरली पाहण्यासाठी मित्रांनो जे चॅनल आहे त्या बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या चॅनलची लिंक माहिती होत नाही आहे. अशा शेतकऱ्यांना लाईव्हची लिंक देखील पाठवत चला, म्हणजे जेणेकरून तुमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना देखील मला फोन लावायचं काम पडत नाही आहे. आणि सध्या श्री गणेश उत्सव चालू आहे, शेतातलेही कामं चालू आहे, त्यामुळे कॉल सगळ्यांचे ॲक्सेप्ट करणं देखील होत नाही आहे. तर आता वळूयात पुढच्या अपडेटकडे. त्याचबरोबर आज आपण दोन टप्प्यामध्ये पा पावसासंदर्भात विश्रांती संदर्भात बोलणार आहोत. राज्यामध्ये दोन टप्प्यामध्ये दोन विश्रांती मिळते, पण गरमीची लेवल जास्त असल्यामुळे काही पाच ते सहा जिल्ह्यांना पाऊस मात्र विश्रांती घेणार नाही आहे. तर ती कोणते दुर्दैवी जिल्हे आहेत याबाबतीत देखील बघूयात, कारण की आता पाऊस पडणं हे देखील दुर्दैवी आहे, कारण की नुकसान खूप शेतकऱ्यांचं झालेलं आहे. अतिनुकसानावरती हा शेतकरी येतो आहे, पावसाच्या रडारवरती येत आहेत. तर ह्या जिल्ह्यांना पावसाने अक्षरशः कदरून टाकलेलं आहे. तर आज संध्याकाळी नागपूरचा सावनेर काटोल भाग पुन्हा पावसाच्या रडारवरती आहे. नांदेडचाही मोजका भाग आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत पावसाच्या रडारवरती आहे. त्यानंतर यवतमाळचा आणि वर्ध्याचा बहुतांश भाग म्हणजे थोडाफार भाग या पावसाच्या रडारवरती आहे. आज संध्याकाळची गोष्ट आहे. आणि येत्या दोन दिवसानंतर कुठे कुठे पाऊस होणार आहे आणि विश्रांती कोणत्या भागात मिळणार आहे हे आपण सविस्तररित्या पाहूयात. मित्रांनो, तोडकर हवामान अंदाज लाईव्ह हा वीस ते तीस मिनिटाचा असतो. ज्यांना पाहण्याचा कंटाळा येतो, इतक्या वेळ थांबण्याची कंटाळा येतोय, अशा शेतकऱ्यांनी T H F S weather या यूट्यूब यूट्यूब चॅनलवरती माझाच थोडक्यात व्हिडिओ देखील पाहू शकता, काही काळजी करू नका. तर आज संध्याकाळची कंडिशन तुम्हाला समजली आजच्या लाईव्हची. तर उद्या दुपारनंतर कुठे पाऊस येणार आहे, कुठल्या भाग कुठल्या भागांमध्ये सक्रिय असणार आहे. उद्या नागपूर, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, जळगाव, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोजक्या भागांना काही ठिकाणी पावसाचं आगमन पुन्हा एकदा होणार आहे. त्याचबरोबर ह्या क्षेत्रामध्ये पावसाचा प्रभाव, गर्जनेचे प्रकार मध्यम, स्थानिक वातावरणाचा रडार अशी कंडिशन आहे. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा यांना रात्रीसुद्धा उद्यासुद्धा जोर वाढणार आहे. उद्याची तारीख आहे नऊ, या तारखेला सुद्धा इथे शेतकऱ्यांच्या पिकांना नुकसान करणारा हा पाऊस असणार आहे. जळगावमध्ये सुद्धा उद्या पावसाचा जोर पुन्हा एकदा थोडाफार वाढतो आहे, सर्वदूर नाही आहे, भाग बदलत ही कंडिशन उद्याची असणार आहे. मंगळवार दहा तारखेला सुद्धा छत्रपती संभाजीनगर, जालना परिसरात मोजक्या ठिकाणी पावसाचा रडार बनलेला आहे. मी ज्या जिल्ह्यांची नावं घेत नाही, उदाहरणार्थ लातूर, बीड वगैरे भागातली नावं घेत नाही, याचा अर्थ या भागांमध्ये पावसाची शक्यता कमी आहे असं देखील समजून चलत जा. सोलापूरची कंडिशन अशी आहे, एक दिवस आड दोन दिवस आड ह्या भागांमध्ये पाऊस आपला प्रभाव टाकेल. जास्तही काही मोठी कंडिशन नाही आहे, पण मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा अशी कंडिशन आहे. भगवान निगोडे सर, मी सगळ्या गोष्टी बोलणार आहेत, काळजी करू नका. पाण्यासंदर्भात आणि विश्रांती संदर्भात दोन गोष्टी सांगणार आहे.
तर बुधवार दिनांक अकरा तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचा जोर हा पूर्व विदर्भातच राहील, अन्यथा उर्वरित महाराष्ट्रामध्ये भाग बदलत विश्रांतीचे वेध देखील लागलेले आहे. आता पुढील कंडिशन आणि विश्रांती संदर्भात आढावा घेतोय. मित्रांनो, येणाऱ्या तेरा तारखेच्या नंतर विश्रांती ही होणार आहे, पण विश्रांती पूर्व विदर्भाला पूर्व विदर्भाच्या पण भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली भागात नसल्यास जमा आहे. म्हणजे या भागामधला पाऊस उघडीप घेणार नाही आहे दिनांक सोळा ते सतरा तारखेपर्यंत. सोळा तारखेपर्यंत या भागातला जोर कायम असणार आहे. सोळा तारखेनंतर इथली परिस्थिती थोडी सुधारणार आहे, चार पाच दिवसाची संधी मिळणार आहे. पण त्यातच एक एल पी प्रेशर एरिया सुद्धा आपला प्रभाव एकवीस बावीस तारखेनंतर दाखवणार आहे. सगळ्या गोष्टी सविस्तर समजून सांगण्यात येतील. फक्त जी लाईव्हची लिंक आहे ती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सगळ्यांचे प्रश्न आपल्याला एकदमच मांडता येतील. आता बघा, उघाड कोणत्या भागांमध्ये आहे आणि कधीपासून आहे. उघाडीचे मी पहिल्या सुरू काही तालुक्यांची नावं घेईल, काही जिल्ह्यांची नावं घेईल, या भागांमध्ये यांची उघाड स्टार्ट होते. उद्याच्या नऊ तारखेला सोलापूर, पुणे, खरं तर या भागामध्ये म्हणावा असा पाऊसच नाही आहे. सोलापूर, भोकरदन सॉरी अहमदनगर परिसर, नाशिक परिसर, बीड जिल्हा, धाराशिव, पंढरपूर एरिया, सातारा परिसर या भागांमध्ये नव्वद टक्के उघाड मिळणार आहे. दहा पाच टक्के भागांना हलका ते मध्यम पाऊस स्थानिक वातावरणामुळे पडत राहणार आहे. तर यांच्या भागाची उघाड किती दिवस चालू असणार आहे देखील पाहूयात. चक्क यांच्या भागांमध्ये येणाऱ्या नऊ ते दहा तारखेपासून उघाड झाली तर सतरा ते अठरा तारखेपर्यंत उघाड कायम असणार आहे. म्हणजे आपल्या थंबनेलवरती पाहिलं तुम्ही आठवडाभराची विश्रांती या पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, बीड जिल्हा, त्याचबरोबर लातूर परिसर सुद्धा येतोय. म्हणजे हे काही दक्षिण महाराष्ट्रातले काही तालुके आहेत, यांनाही आठवडाभराची उघडीप पाहायला मिळते. यांच्या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की तुमचं काही सोयाबीन पीक असेल किंवा इतर कुठलं पीक काढणीस आले असेल तर काढून घेऊ शकता. जवळपास तुमची ही उघडीप आणखीन काही दिवस देखील चालू शकते. सतीश मुके एक सर धन्यवाद. आता त्याचबरोबर पुढची उघडीप जी आहे उत्तर महाराष्ट्राची, तर यामध्ये पाऊस कसा असणार आहे देखील पाहूयात. उद्या नऊ तारखेला जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस ठिकठिकाणी चालू असणार आहे. या भाग पाऊस नऊ आणि दहा तारखेला कायम आहे, त्यामुळे जालन्यावर याचा फारसा परिणाम होणार नाही आहे. स्थानिक वातावरणामुळे एक दोन ठिकाणी पाऊस पडेल, अन्यथा मोठा पाऊस या भागांमध्ये नाही आहे. त्यानंतर उघडीपचा परिणाम हा हिंगोली जिल्ह्याला अकरा तारखेपासून काही प्रमाणात रिव्हर्स घेतोय. अकरा तारखेला हिंगोली बारा बारा हिंगोली अकरा आणि बाराला हिंगोली, नांदेड, लातूर, अहमदनगर ते हे सांगितलेलंच आहे. त्यामुळे ज्या भागांना सांगितलेलं नाही त्या भागांना अकरा ते बारा दरम्यान किंचित पाऊस होईल, जास्त काही मोठा पाऊस होणार नाही आहे. पण यांची चक्क तेरा तारखेनंतर हिंगोलीपासून तर नागपूर सॉरी तेरा तारखेपासून धुळे, नंदुरबार, शहादा, अकोला अकोला जिल्ह्यातला काही भाग हा तेरा आणि चौदा तारखेपासून मोकळा होतोय, म्हणजे यांना विश्रांती मिळते. तर ही विश्रांती वीस तारखेपर्यंतच राहील. याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, तर ह्या शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन पिकाचं नियोजन करू शकता. आता ही उघडीप कशामुळे मिळणार आहे आणि ह्या उघडीपमध्ये पाऊस असू शकतो का, हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट होता. तर मित्रांनो, ह्या उघडीपचा परिणाम आता बघायला गेलं तर एक एका साईडनं जो काही प पटना असेल, झारखंड असेल किंवा ब बंगाल बंगालचा पश्चिम बंगालचे राज्य आहे, या भागांमध्ये L P pressure area full प्रमाणात चालू आहे. जे मंठा, परभणी, जालन्यातल्या आणि विदर्भ मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जी अतिवृष्टी झाली, जे ढगफुटीचे प्रकार झाले, सेम तेच मागच्या वर्षी मागच्या वेळेचं जे एल पी प्रेशर आणि लो प्रेशर आहे ते या झारखंड एरियामध्ये आपला प्रभाव टाकणार आहे. आणि या झारखंडच्याच भागामध्ये जास्त एल पी प्रेशर असल्यामुळे आता ज्या ठिकाणी एल पी कंडिशन असते त्याच्या विरुद्ध बाजूंमध्ये हाय प्रेशर बनलेलं असतं, म्हणजे एच पी कंडिशन बनलेली असते. ती एच पी कंडिशन अरबी समुद्रामध्ये बनलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये येत्या चार ते पाच दिवसानंतर वारे जोराने वाहणार आहेत. कितीही गरमी असू द्या, कितीही कळकळ ऊन केलं तरी वाऱ्यामुळं ढग टिकणार नाही, ढग टिकल्यामुळं पाऊस येणार नाही. अशी कंडिशन ह्या तेरा तारखेनंतर सुरू होते आहे. त्यामुळे पाच सहा दिवसाची विश्रांती ह्या विदर्भ आणि मराठवाड्यातही मिळते. आणि त्याच्याही अगोदर सोलापूर, कोल्हापूर, त्याचबरोबर अहमदनगर, बीड, लातूर, नाशिक या पट्ट्यामध्ये पहिले या भागांना जास्त काही मोठा पाऊस नाही आहे, म्हणजे नाशिक वगैरे भागांना, पण तरीही यांना याच्यामध्ये विश्रांती मिळते. ती विश्रांती उद्यापासून स्टार्ट होते, काही ठिकाणी परवापासून स्टार्ट होते. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांचे द्राक्ष बागायतदार शेतकरी असतील तर या भागातल्या शेतकऱ्यांना सुवर्ण संधी आहे, कुठल्या कामाची करण्यासाठी काही अडचण येणार नाही आहे. आणि विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये वैतागून टाकलेल्या भागांना दिनांक तेरा तारखेच्या नंतर किंवा तेरा तारखेपासून ही विश्रांती मिळते. विश्रांती फक्त पाच सहा दिवसाची मिळते. आता याच्यामध्ये कोणाला विश्रांती कमी मिळणार आहे तर याच्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागातल्या शेतकऱ्यांना चक्क सोळा तारखेपर्यंत विश्रांती नाही ह्या पाच सहा जिल्ह्यांना. ठीक आहे, हे देखील गोष्ट पॉईंट करून ठेवा, नाही तर विदर्भ सांगितला आणि ह्या जिल्ह्यांना पाऊस कसा आहे हे नाही सांगितलंय. ठीक आहे, असं व्हायला नको. तर त्यानंतर गोंदियाचा आणि चंद्रपूरला सुद्धा सोळा तारखेनंतर विश्रांती मिळेल, त्यामुळे ह्या भागातली देखील काळजी करण्याचं काम कमी होईल. तर मित्रांनो, पुढचा पाऊस कधी आहे याबाबतीत देखील बोलणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या काही कमेंट्स चालू आहेत आपल्या लाईव्हच्या माध्यमातून, त्या कमेंटला देखील उत्तर देणार आहोत. पण मित्रांनो, कमेंट उत्तर देण्यापूर्वी आपण जे लाईव्ह घेतो आहे त्या लाईव्हची लिंक इतरही शेतकऱ्यांना पाठवत चला, म्हणजे जेणेकरून तुमच्या परिसरातले फोन्स कॉल मला कमी येत राहतील. नवनाथ लंबाटे सर, पैठण तालुक्यातल्या गावांना आता विश्रांती मिळणार आहे. एक दोन दिवस पाऊस आहे, त्यानंतर तुमच्या भागामध्ये चक्क वीस तारखेपर्यंत विश्रांती मिळते.
अर्जुन कराळे सर, तुमच्या परिसरामध्ये वीस तारखेनंतर पाऊस आहे आणि तो पाऊस एकवीस बावीसला आपला प्रभाव टाकणार आहे. आता बा-, परतीचा पाऊस डायरेक्टली वीस तारखेपासून सुरू होतोय आणि बंगालच्याच उपसागरातनं त्याचे प्रभाव, प्रभाव उमटत आहे. त्यामुळे महाराष्ट्राला, अ, वैतागून टाकलेला पाऊस आजच्या पाच सहा दिवसासाठी, अ, विश्रांती घेतोय आणि ही सिल्वर संधी आहे. आता गोल्डन संधी कधी मिळणार आहे? कारण की ज्यावेळी शेतकऱ्यांचे भरपूर कामं सुरू होतील तो आठवडा आहे याच महिन्याचा शेवटचा आठवडा. पण बावीस तारखेला आणि एकवीस तारखेला जो मान्सून आपला प्रभाव महाराष्ट्रावरती टाकतोय तोच मान्सून चार ते सहा दिवस किंवा एक आठवडाभर जोर दाखवला, त्यानंतर तो पाच सहा दिवसाची विश्रांती घेणार आहे. त्यामुळे पुढच्या आठवड्यामध्ये सत्तावीस तारखेपासून तर सहा ऑक्टोबरपर्यंत किंवा त्याच्याही तारखा वाढू शकतात, म्हणजे अजूनही आठ दिवसाचा गॅ-, गॅप मिळू शकतो मान्सूनच्या ब्रेकमध्ये. पण त्या गोल्डन चान्समध्ये सोयाबीन हा आठवड्याभरामध्ये सोयाबीन बऱ्याचशा निघल्या पाहिजेत किंवा हार्वेस्टिंग त्याचं झालं पाहिजे. त्यामुळे ही संधी देखील फायदेशीर ठरणार आहे. आणि एक्झॅक्टली तीच संधी ऑक्टोबरची सुरुवात आणि सप्टेंबरचा शेवट यातले आठ दिवस जरी मिळाले तरी बऱ्याचशा सोयाबीनही सुखरूप घरा, घरामध्ये पोहोचू शकतात. अशा दोन टप्प्यामध्ये संधी मिळणार आहे. एक संधी मिळते ह्या पुढच्या चार पाच दिवसानंतर, दुसरी संधी मिळते या सत्तावीस सप्टेंबरपासून. परतीचा प्रवास जसा नेहमी असतो तसाच राहणार आहे. भाग बदलत नदी नाले ओढे वाहणारी कंडिशन आहे. त्यामुळे परतीच्या प्रवासाबाबतीत जास्त काही घाबरूही नका. आणि परतीचा प्रवास हा स्टार्ट होतोय वीस तारखेपासून. त्याच्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याला सुरुवातीला जोर जास्त आहे. अतिवृष्टी, मुसळधार, नदी नाले वाहणं ही कंडिशन देखील याच तारखेपासून स्टार्ट होते. त्यामुळे खरं तर जास्त काही काळजी करू नका. याच्यामध्ये फायदा सर्वाधिक जास्त असणार आहे नाशिक जिल्ह्याचा, अहमदनगर जिल्ह्याचा, कारण की या क्षेत्रामध्ये म्हणावं असं पाणी नाही आहे. पण नुकसान धुळ्याचं, जळगावचं आणि वाशिम, हिंगोली, त्याचबरोबर अकोल्याचंही करण्याच्या मार्गावरती आहे. कारण की हे प्रेशर हे पूर्ण महाराष्ट्राला एक समान पाऊस देत आहे, पण कंडिशन त्याची अशी असते की ते भाग बदलत आपला प्रभाव टाकते. आणि दिनांक वीस तारखेपासून चक्क मान्सून आपला परतीचा प्रवास महाराष्ट्रातून सुरू करतोय. येत्या दोन दिवसामध्ये राजस्थानपासून त्याचे पावसाचे माहे माघेरी निघण्याचे संकेत आहेत, पण येणाऱ्या ह्या चक्रीवादळामुळं त्याचे च-, संकेत सहा दिवसांनी उशिरा येत आहेत. त्यामुळे पहिलेही तुम्हाला याची पूर्वकल्पना बारा तारखेला दिली होती आणि जर अडथळा आला तर पाच सहा दिवस लांबू शकतो. ह्या दोन्हीचाही तुम्हाला मी संग-, अ, माहिती आपल्या लाईव्हच्या माध्यमातून दिली होती. त्यामुळे मित्रांनो, तुमचे काही याच्या संदर्भात परतीच्या मान्सून संदर्भात प्रश्न असतील तर टप्प्याटप्प्याने आपण ते घेऊयात.
विठ्ठल भानुशे सर, चौदा तारखेपर्यंत पाऊस आहे तो विदर्भामध्ये आहे आणि सोलापूरला उद्यापासून जोर एका दिवसासाठी वाढतोय, नंतर तो कमी होत जातोय आणि चक्क तेरा तारखेनंतर महाराष्ट्रातला हा दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यातला मान्सून हा कमी होतोय. विदर्भामधल्या काही जिल्ह्यांना तो सारखा राहते. आपलं असं नसतं की विदर्भ सांगायचा, मराठवाडा सांगायचा आणि पश्चिम महाराष्ट्र सांगायचं, पण त्या जिल्ह्यांमध्ये कुठल्या भागांमध्ये पाऊस कमी अधिक पडणार आहे का? तर कसं आहे, पूर्व विदर्भातले जे चार चार दोन दिवसानंतर जाईल त्या कोपऱ्यातले ते जिल्हे घेत असतं. तर विशेष मित्रांनो, दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक वगैरे भागांमध्ये आणि विहिरीला पाणी बरोबर आलेलं नाही आहे आणि इकडे नासाडी होते, पाणी उपसाची वेळ येते, मग मुसळधार पाऊस होणार आहे, नदी नाले वाहणार आहे. मग ह्या पश्चिम महाराष्ट्रात तो अंदाज नव्हता का? हा देखील तुम्ही प्रश्न त्यांना विचारत चलत जा. मला हा म्हणायचं आहे, महाराष्ट्रातल्या कोणत्या कोपऱ्याला कशी कंडिशन आहे हाच माहिती ह्या लाईव्हच्या माध्यमातून असते, बाकी वेगळं काही नाही आहे. भोकरदनची उघडीप येणाऱ्या तेरा तारखेपासून होते, तेरा तारखेपासून उघडीप सुरुवात होते आणि तोपर्यंत गरमीची लेवल आणि स्थानिक वातावरणाचा पाऊस हा महाराष्ट्राला कायम बघायचा आहे. मित्रांनो, दिनांक पंधरा पासून ते वीस पर्यंत ही विदर्भातल्या बुलढाणा, अकोला, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, वर्ध्यातल्या मोजक्या भागांमध्ये विश्रांती पाहायला मिळते. पण चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि नागपूर ह्या जिल्ह्यांची विश्रांती सोळा तारखेच्या पुढे आहे. त्याच्या अगोदरची गोष्ट सांगायची म्हटलं तर दक्षिण महाराष्ट्राला उद्यापासूनच अकरा बारापासूनच विश्रांती पाहायला मिळते. ती विश्रांती चक्क आठवडाभर राहणार आहे. त्यामध्ये दहा टक्के भागांना तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस राहील, अन्यथा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्राला वारे जोराने वाहणार आहे. ह्या एल पी कंडिशन एरिया जो बनलेला आहे तो उत्तर भारताकडे सरकतोय, त्यामुळे झारखंड, एम पी प्रदेशामध्ये अतिवृष्टी, मुसळधार पाऊस ह्या देखील गोष्टी बनणार आहेत. मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये एक शॉर्टकट व्हिडिओ आपल्या आवाज येत नाही का? शॉर्टकट व्हिडिओ आपल्या टी एच एफ एस वेदरवरती देखील देणार आहोत. तुमचे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते देखील बोलत चला. दत्ता भोईर सर नमस्कार. पंचवीस ते तीस दरम्यान भाग बदलत पुन्हा पाऊस आहे दत्ता भोईर सर, पण काळजी करू नका, हा पाऊस तीन ते चार दिवसासाठी आहे. तुम्हाला सत्तावीस पासून संधी मिळणार आहे सहा ते पाच ऑक्टोबरपर्यंत. त्यामुळे त्यावेळेस तुमचं सोयाबीन वगैरे चार पाच दिवसात काढून घेण्याची गडबड करावी. आता तोपर्यंत माल तुमचा थोडाफार वाळत जर असेल तर वाळू द्या, काही का प्रॉब्लेम नाही आहे. एवढाही पाऊस लागोपाठ लागोपाठ ह्या पुढच्या आठवड्यात नाही आहे जेणेकरून तुमच्या सोयाबीनला करं फुटतील किंवा इतर कुठल्याही गोष्टी होतील. थोडंफार चिन्ह आहे त्यामध्ये, पण ते पूर्व विदर्भातल्या चार पाच जिल्ह्यांचं आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काम सगळ्यांना नाही आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव या भागातल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की तुमच्या भागामध्ये वीस एकवीस पासून परतीचा प्रवास मुसळधार पद्धतीने चालणार आहे. त्यामुळे थोडीफार कंडिशन काही गावांना कमी जरी असली तर काही गावांना खूप मोठी आहे. त्यामुळे काही ह्या चार पाच दिवसामध्ये कुणाची कामं जर करता येत असेल तर कामे करून घ्या. सोयाबीनसारखं पीक किंवा इतर कुठलं पीक काढण्यास आलं असेल तर हार्वेस्टिंग करून घ्या. कच्चा माल कोणीही काढू नका, तेव्हा आपला सल्ला नाही आहे.
वैजापूरला <clears throat> पाच सात दिवस उघाड देईल दादा, जास्त काही मोठी उघाड आहे म्हणाय म्हणता येईल, कारण की सहा दिवसाची उघाड आहे. सहा दिवसामध्ये भरपूर कामे करता येतील. आता सगळ्यांना एकदा जाता जाता आजची कंडिशन कशी आहे, आजचा पाऊस कुठे आहे देखील बाबतीत आपण अंदाज देऊन मोकळं होऊया, कारण की आपल्याला पुन्हा एक टी एच एफ एस वेदरवरती एक शॉर्टकट व्हिडिओ देखील घ्यायचा आहे. तर सध्या संध्याकाळच्या वेळेला गोंदिया, चंद्रपूर या भागांमध्ये पावसाची मजल आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्येही काही ठिकाणी पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे संध्याकाळचा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा, हलकेशी धुळे, रातील गरमीची लेवल खूप आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीच्या पूर्व भागांमध्ये मुसळधार सरींची शक्यता देखील आजच्या डेटा आहे, आज संध्याकाळी आहे. तर उद्याची कंडिशन लक्षात घ्या. उद्या सकाळपासूनच धुळीचं वातावरण बनणार आहे. नागपूर, चंद्रपूर, जालना परिसर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, नाशिकमध्ये काही ठिकाणी, जळगावमध्येही काही ठिकाणी, तर म मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, दक्षिण महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी धुळीचं वातावरण आणि ढगाळलेलं वातावरण देखील पाहायला मिळणार आहे. दुपारनंतर पाऊस हा पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना भाग बदलत असणार आहे. मराठवाड्यामध्ये मात्र विश्रांती उद्या देखील पाहायला मिळू शकते. दुपारनंतर जालना, बीड काही तुरळक ठिकाणी, जालन्यामध्ये उत्तर भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं आगमन आहे. हिंगोली उद्यासुद्धा पावसाचा जोर पुन्हा वाढतोय. धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये काही ठिकाणी मोजक्या भागांना पावसाचा जोर थोडा वाढतोय. त्यानंतर देऊळगाव राजा, साखरखेडा परिसर, लोणार परिसर, रिसोड, महागाव या भागात देखील आहे. किनवट परिसर आहे, वसमत आहे, कळमनुरी आहे, सेनगाव परिसर आहे, याही भागात हा पावसाचा जोर वाढणार आहे. पुसद, डिग्रसमध्येही ठिकठिकाणी आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या निघतील, याही भागात पाऊस आहे. चांदूर बाजार रेल्वे परिसर सुद्धा आहे. अमरावतीचा अचलपूर भागात देखील ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. मोठा पाऊस मोजक्या भागात असेल, काही ठिकाणी नुसतं ढगाळ वातावरण आणि सटकार येऊन जाईल. नागपूरच्या काटोल, सावनेर अलीकडल्या दक्षिण भागात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद या जालन्याच्याही भागांमध्ये उद्याचा पाऊस आहे. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी, नाशिकमध्येही काही ठिकाणी पावसाचे सटकारे वगैरे कायम राहतील. त्यानंतर परवाच्या तारखेला देखील पाऊस आहे, तो उद्याच्या लाईव्हमध्ये आपण घेणारच आहोत. ह्या लाईव्हमध्ये बरीचशी माहिती दिली आहे मित्रांनो. लोणारला गणेश लाडसर पाऊस आहे. नवनाथ खांडे सर, तुमचा जो जिल्हा आहे उद्या सकाळी धुळे असेल आणि थोडीफार शितोडे सातोडे संध्याकाळच्या वेळेला एक दोन ठिकाणी चांगला पाऊस, एवढीच कंडिशन आहे. मोठा काही पाऊस तुमच्या भागामध्ये नाही आहे. पाचपुले सर, तुमच्या भागांमध्ये चार पाच दिवसाची उघाड मिळेल तेरा तारखेच्या नंतर. नाशिक मालेगावला पाऊस कधीपासून आहे? तुमच्या भागातली कंडिशन थोडी दूर आहे, एकवीस बावीसला आहे, तोपर्यंत असाच बारीक भुरभुर सटकारी अशी कंडिशन असणार आहे. ठीक आहे. उद्या येणार आहे टोंबरे सर, तुमच्या भागामध्ये उद्या पाऊस येणार आहे आणि तो पाऊस मध्यम स्वरूपाचा असेल तर काही ठिकाणी बरा देखील पडेल, परत पुन्हा कमी होईल अशी कंडिशन आहे.
किशोर शेगावकर आहे, सोयाबीन काढण्याच्या वेळी पाऊस कसा असेल सांगा साहेब. तर तुमच्या सोयाबीनवरती डिपेंड आहे. जर सोयाबीन तुमची पंधरा तारखेपासून जर काढायला असेल तर मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये चार पाच दिवस विश्रांती आहे. आणि बऱ्याच भागांमध्ये सोयाबीन <clears throat> शेवटच्या आठवड्यात काढायला आले असेल तर चार पाच दिवस पाऊस आहे. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसच्या हिशोबामध्ये आहे. नाना बाबळे सर नमस्कार. तुमचा पाऊस उघडतोय चौदा तारखेपासून, चौदा ते पंधरापासून आणि चार पाच दिवसाची संधी मिळणार आहे. सिल्लोड तालुक्याची उघाड पंडित जाधव सर, तुमच्या भागाची कंडिशन चांगली आहे, पाऊस चांगला बरसतोय, पण तुमच्या भागामध्ये उघाड तेरा तारखेच्या नंतर आहे. ठीक आहे, चालेल मित्रांनो, जय शिवराय. श्री गणेश आपला स्था स्थानापन्न झालेली आपली मूर्ती एकदा सगळ्यांना दाखवतो आणि लाईव्हला पूर्ण विराम देतो. ही आपल्या ऑफिसमधली मूर्ती. हो, तर बॅक कॅमेरा लावतो मी तुम्हाला. बोला, मी आता बोलत राहतो तुम्हाला. संभाजी सपाटे सर, आपल्या भागांमध्ये गरमीची लेवल खूप आहे आणि ढगाळ वातावरण अशा गोष्टी पाहायला मिळत राहतील. शरद ठोंबरे सर सांगितले की जवखेडा ठोंबरे उद्यासुद्धा पाऊस येणार आहे, दुपारनंतर वातावरण सक्रिय होईल, सकाळच्या धुई येणार आहे बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये. जालना तालुक्याला प्रशांत भुसारे सर पावसाची शक्यता आहे, जास्त काही मोठी कंडिशन नाही आहे, पण ढगाळलेलं वातावरण, सटकारे, आजूबाजूने पाऊस जाणार असे कंडिशन देखील घडणार आहे. अमरावतीला दादा धनंजय गौंड सर पावसाची शक्यता आहे आणि तुमची विश्रांती मिळते सोळा पंधरा सोळापासून मिळते. काही भागांना सध्या विश्रांती मिळालेली आहे, पण एवढी मोठी विश्रांती नाही आहे. बाकीचे राहिलेले जे प्रकल्प आहेत तुम्ही म्हणताय त्या प्रकल्पांना संधी परतीचा पाऊस देणार आहे, तर काही ठिकाणी प्रकल्प हे मात्र लांबणीवर जाणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सात तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत हा परतीचा प्रवास आणखीन जोर दाखवेल, त्यावेळेस तो प्रकल्प भरण्याच्या मार्गावरती आहे. सप्टेंबरचा शेवट हा मोठ्या पावसाचे संकेत जरी असले त्यामुळे एवढे काही समजा तळे भरतील याची गॅरंटी कमी वाटते. आपण ज्या तळ्यांना आश्वासन दिलं होतं त्या तळ्यामध्ये पाण्याला आवक झाली, जायकवाडी देखील पूर्णपणे क्षमतेने भरले आणि येणाऱ्या परतीच्या पावसात हे तळे आपला काय म्हणता येईल त्याला दरवाजे उघडायची वेळ येईल अशी कंडिशनसुद्धा परतीच्या पावसामध्ये होणार आहे. तर कशी वाटली आपली ऑफिसमधली गणेश स्थापना ते देखील कळवा आणि जय शिवराय सगळ्यांना. आणि मित्रांनो लाईव्ह पाहत आहात पण सगळ्यांना देखील पाठवत चला जा. पानपुरा एम पी बाउंड्री सांगा म्हणतायत योगराज तिलकर. तर एम पी बाउंड्रीच्या भागांना खालची जी माहिती भाग आहेत अकोला साईड त्या भागांना येत्या दोन दिवसात चांगला जोर वाढणार आहे. आणि विशेष म्हणजे एम पी आणि तेलंगणाचा हिंदीमध्ये टी एच एफ एस ह्याच्या चॅनलवरती आपण तो लाईव्ह घेणार आहोत. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद.